नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मनसेचे भास्कर पाटील गाडेकर व आजी माजी पदाधिकाऱ्यांचा शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आहे.
बोला बोला. आज नाही, आता उद्या.
घोषणा अशा द्यायला पाहिजे शिंदे.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
ताकद होऊन मुंबईला चालले आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे, काय सांगाल ते?
काय नाही, पहिल्यापासून सुरुवातीपासून काम करतोय. विद्या भारतीय विद्यार्थ्यांनीपासून माझी सुरुवात झाली होती. शिवसेनेकडनं जिल्हा परिषद मेंबर झालो होतो आणि राजसाहेब जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांच्यासोबत बाहेर पडलो होतो. आणि आता सर्व कार्यकर्त्यांच्या याच्या संदर्भ सगळ्यांना सोबत घेऊन काही ग्रामपंचायत सदस्य, काही सरपंच, काही पदाधिकारी, आजी माजी यांना घेऊन आज प्रवेश करतोय शिंदे साहेब.
किती कार्य
मनसे सोडायचं कारण काय?
मनसे सोडायचं कारण काहीच नाही. जे राजसाहेबाला प्रॉब्लेम झाला तोच मला प्रॉब्लेम झाला. राजसाहेब माझे दैवतच आहे, पण आजूबाजूच्या लोकांमुळे सोडतोय, बाकी काही अडचण नाही. आपली नाराजी नाही राजसाहेबावर काही.
स्थानिक नाराजी आहे का?
वर्ष मुंबईचे नेते, स्थानिकचे काहीच अडचण नाही. मुंबईच्या लोकांमुळे जे आजूबाजूला आहे, साहेब आपले दैवत आहे. साहेबांनी जसं म्हणलं होतं की बाळासाहेब माझे दैवत आहे, पण बडव्यांमुळे मी सोडतोय. तसं मी सुद्धा साहेब माझे दैवतच आहे, बाकीच्या लोकांमुळे सोडतो. मी पाच सात वर्षापासून पदावर नाही, पण साहेबांचं एकनिष्ठ होतो पहिला. साहेबाला आजही मानतो. मी जे घडलो ते राज साहेबामुळे घडलो. मला जे नाव वगैरे आलं किंवा मी जे जे काही गोष्टी केल्या जिल्ह्यामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, तर साहेबामुळे नाव आहे. साहेब माझं हमेशा दैवतच राहील. बाकीच्या लोकांमुळे सोडतो, बाकी काही अडचण
किती कार्यकर्ते आज तुमच्यासोबत प्रवेश करणार?
नाही. शंभर सव्वाशे गा शंभर ते दीडशे गाड्या राहतील.
हे कुठल्या कुठल्या गावात?
माझे सिल्लोड, फुलांबरी, संभाजीनगर तालुका, गंगापूर, वैजापूर शहर,
याच्यात काही मनसेचे पदाधिकारी पण आहेत.
काही आजी माजी पदाधिकारी आहे, काही ग्रामपंचायत सरपंच आहे.
पक्षात प्रवेश करण्यापूर्वी शिंदे साहेबांसोबत काही तुमची चर्चा झाली का प्राथमिक स्वरूपाची?
हो, झाले झाले.
काय आश्वासन वगैरे काय दिले?
शिवसेनेत प्रवेश करू आता, ते ठरवतील काय नाही तर माझं काम बघून किंवा माझे काय काय त्यांना जी इच्छा असेल ती देतील, ती जबाबदारी देतील. पण शिंदे साहेबांसोबत काम करायचं ठरवलं.
प्रवेश सोहळा कधी आजच?
आजच आहे संध्याकाळी सात वाजता.
तरी पण काय अपेक्षा आहे का?
अपेक्षा काय? अपेक्षा काय नाही, त्यांना जे योग्य वाटेल माझ्या पात्रतेनुसार जी ही जबाबदारी दिली ती माझी कर अं, त्यात काम करणार ते म्हणजे त्याला न्याय द्यायची तयारी आहे. मी इकडं मनसेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं होतं दोन हजार सहा ते दोन हजार अठरापर्यंत.
याच्यामध्ये आज प्रवेश जे करतात त्याच्यामध्ये विद्यमान काही सरपंच किंवा काही किती लोक आहेत तुमच्यासोबत?
हा, आहेत ना, राजनगावचे सरपंच आहेत. अं, एक दोन तीन सरपंच आहे, काही सोसायटीचे सदस्य आहे, काही ग्रामपंचायत सदस्य आहे, काही आजी माजी पदाधिकारी आहे. काही आता हां
अच्छा, या निम या निमित्ताने तुम्ही कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार?
या का निमित्ताने कार्यकर्त्यांना आवाहन करणारे म्हणजे आपण जसं पहिली सुरुवात केली त्या पद्धतीने सुरुवात करून शिंदे साहेब जसा विकासाचा गाडा घेऊन जात आहे आणि ग्रामीण भागामध्ये विकास होण्यासाठी आम्ही सगळे आता शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलेलो.
प्रवेशानंतर तुमचं काय संकल्प असेल काम करणे?
गाव तिथं शाखा, काय येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीची तयारी.
प्रवेशचं ठिकाण सांगा सर.
अं, मुक्तगिरी शिंदे साहेब.
हा पूर्ण सांगा.
सर.
अं, मुक्तगिरी आपला सागर बंगल्याच्या बाजूला.